तर आपल्या जुन्या काही लोकांनी या मागचा कार्यकारण भाव आपल्याला स्पष्ट केलेला आहे. वारुळाची जी माती आहे त्या मुंग्यांनी आपल्या तोंडामध्ये ती माती आणून आपल्या लाळेच्या स्वरूपामध्ये तिचा चिखल तयार करून ते वारुळ तयार केलेलं असतं. मुंगीच्या लाळेमध्ये एक विशिष्ट प्रकारचा असा द्रव असतो की त्या द्रवाच्या माध्यमामधून त्या वारुळाची माती, गाईचं गोमूत्र, आंबट चिंचेचा पाला एकत्र करून जर आपण शिजवला, ज्या ठिकाणी हाडं मोडलेत, फ्रॅक्चर झालंय, जनावरांना दुखापत झाली, त्या ठिकाणी गरम गरम त्या मातीचा लेप देऊन जर त्यावर पट्टी बांधली, 2 दिवसामध्ये जनावर चालायला लागतं. माणसाचे फ्रॅक्चर झालेली हाडं, सांध्यांचे विकार, तुटलेली हाडं जुळण्यास मदत होते. यासाठी आपण त्या मातीशी निगडीत राहिलं पाहिजे म्हणून वारुळाची पूजा आहे.